तर नमस्कार मंडळी, मी तुमचा INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. आणि मी आणि माझी पॅशन प्रो हय इल्लो. तर म्हटलं बघूया, थोडाच पाणी दिसला समोर म्हणून थांबले. तर गाडी म्हणाक लागली माका हयत लाव आणि तू तू काय करूची ती काशी घाल, कारण माका पाणी खालय तर मी चालू जाऊचं ना. म्हणाक लागली नाका तोंडात माझ्या पाणी घालवू नको. मग म्हटलं बाई तू हयत थांब, मी जाऊन पुढे बघून येते कितीसा पाणी लाव आणि तेका ठेवलं हे गाडी उभी करू. तर ह्यो आपलो कुडाळाक जोडलो गेलेलो रोड हा. तर मुंबई गोवा महामार्गार ह्या रस्त्यामार्फत आम्ही पुढे जातो. तर एवढा पाणी हे अचानक वाढला की पूर्ण गावांचो जनसंपर्क जो हा तो तुटलेलो आणि पाठी पण तुम्ही पाणी किती लांबपर्यंत गेला बघू शकतात. तर म्हटलं हयले स्थानिक होते, ते स्थानिक लोक आपल्या घरी पाण्यात दिसतात, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांका मदत मिळावी किंवा पाण्याचो जर फोर्स वाढलो तर लोकांका सांगता येत किंवा कोणी पुढे जाऊ नका, ह्याची दक्षता घेऊन ते थंय थांबलेले आहेत पाण्यात. इथलेच गावातले स्थानिक लोक आहेत आणि बरेचसे गाडी मागेच थांबले, जेणेकरून आपल्या पुढे जाऊक मिळत नसल्यामुळे गाडी मागेच पार्क केलेली आहे सगळ्यांनी. काही ST हा एक, तर त्याचबरोबर काही इतर गाडी पण आहेत. तर ह्यो जो रोड हा ह्यो काल रात्रीपासनं ब्लॉक झालेलो हा, म्हणजे संध्याकाळपासनंच ब्लॉक होतो आणि आज सकाळचो दिवस दुसरो दिवस इलो तरी पण आज तेवढाच पाणी ह्या रोडला. बघू शकतात की माड पण आता हळूहळू पाण्याखाली जाऊक सुरुवात झाली आहे, कारण माड जरासा आणि पाणी वाढलं तर माड पण पाण्याखाली जातील, एवढा पाणी वाढलेलं आहे. आणि अचानक मुसळधार पावसान जी कोकणात सुरुवात केली तर डायरेक्ट पूरच काढून टाकलेलो आहे पावसान. म्हणजे हे जशी काय अशी बॅटिंग केलं ना की जसं रोहित शर्मा किंवा विराट कोहली डायरेक्ट सिक्सर आणि मारून शतक कंप्लीट करतात तशातली बॅटिंग केलेली आहे पावसान. पाऊस काय बॅटिंग करीतच आहे जोरदार, कसोटी नाही तर तो t20 खेळाक लागलेला आहे, त्यामुळे पाणी जोरदार वाढाक लागला. आणि ह्या तुम्ही ह्या वर्ण दृश्य बघू शकता, ह्या समोर दिसता ह्या सगळा कुडाळा, तर कुडाळच्या हायवेचा आपल्या गैने दृश्य दिसता, तर आपण तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येत की खरोखरच पाऊस t20 खेळाक लागलेलो आपल्यासोबत. नजारो तर खूप भारी दिसता, पण एवढा पाणी इला ना की लोकांची खूप हालत बेकार झाली आहे. तर ह्या आपल्या गावातलं भद्रकाली मंदिर, तर ह्या मंदिर स्वयंभू मंदिर हा. तर ह्या मंदिरात पण काल रात्री म्हणजे काल सकाळी वगैरे किंवा संध्याकाळपर्यंत पाणी होताच आणि ह्या नंतर थोड्या वेळानं आता ह्या पाणी कमी झालेलं आहे. तर मंदिराच्या आतमध्ये पाणी होता, तर आपण तुमका दाखवतोय. आता थोडा पाणी इथला कमी झाला, मंदिराच्या खाली पाणी गेला, जेणेकरून आता मंदिरात पाणी नाही आहे, पण पूर्ण मंदिरात चिखल जो होतो तो पाण्यामुळे आतमध्ये सगळं चिखल झालेलो आहे, तो पण तुम्ही बघू शकतात. पण आता जर पाऊस थांबलो तर ह्या पाणी कमी होऊ शकतं, पण पाऊस अजून पण थांबाचा नाव घेत नाही, तेवढ्याच प्रमाणात जोरदार पाऊस चालू आहे.
तर जर आवश्यकता असतात, अत्यावश्यकता असतात तरच घरातनं बाहेर पडा, नाहीतर कोणी बाहेर नाही पडलं तर खूप बरा. कारण उगाच वाटेत अडकण्यापेक्षा आपण आपल्या घराकडे सुखरूप राहिलेला खूप बरा. तर ह्यासाठी खाली लोकांची शेती आहे, ती पण शेती पण पाण्याखाली गेलेली आहे. तर धन्यवाद मंडळी, लवकरच येते मी नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीक पुन्हा एकदा.